बाळासाहेब ठाकरे यांचा, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, विकासशेठ गोगावले साहेबांचा.
महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. बिरवाडी विभाग संपर्क प्रमुख श्रीकांत ननवरे यांचा शिवसेना पक्षात प्रवेश. जगताप कुटुंबियांच्या समर्थकांनी सोडली जगताप कुटुंबियांची साथ. श्रीकांत ननावरे यांनी नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. 30 वर्ष स्वर्गीय माणिकरावांसोबत निष्ठेनं राहिलो, आता नामदार गोगावले यांच्यासोबत निष्ठेनं राहणार, श्रीकांत ननावरे यांचं वक्तव्य. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच असून आज स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आणि जिते गावचे धडाकेबाज नेतृत्व सध्याचे उबाटा पक्षाचे बिरवाडी विभाग संपर्क प्रमुख श्रीकांत ननावरे यांनी नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांचा विकास कामांचा झंझावात पाहून आपण शिवसेना पक्षात दाखल होत असल्याचं श्रीकांत ननावरे यांनी सांगितलं. गेली 30 वर्ष मी स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यासोबत राहिलो आणि निष्ठेने काम केलं, परंतु आता गावच्या विकासासाठी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश करतोय. येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत जिते ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकवणार असा ठाम विश्वास देखील यावेळी श्रीकांत ननवरे यांनी दिला. या पक्षप्रवेशावेळी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना शेतकरी कामगार सेना जिल्हाप्रमुख विजय आप्पा सावंत, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, महाड तालुका संपर्क प्रमुख संजय शेठ शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, उपतालुका प्रमुख सुहास उर्फ भाऊ दिविलकर, उपतालुका प्रमुख राजेश गोळे, विभाग प्रमुख दिलीप शिंदे, वाळण विभाग संपर्क प्रमुख गणेश मोरे, वाळण विभाग युवा सेना विभाग प्रमुख सचिन मोरे, गणेश भोसळे, ज्येष्ठ शिवसैनिक दत्ताराम इंदुळकर, विठ्ठल दलवी, सुभाष भाळेकर, चंद्रकांत जाधव, संजय महाडिक, राजू पवार, सखाराम उतेकर, संजय ननावरे, सम्यक जाधव, गणेश महाडिक, कल्पेश पाटेकर इत्यादी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी गेले अनेक वर्ष कैलासवासी माणिकराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिक कार्यकर्ता आणि प्रामाणिक म्हणून मी काम केलं, परंतु आज माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भरत शेठजी गोगावले साहेब, विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या कामाचा झंझावता पाहता मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहे. आज जिथे ग्रामपंचायत थोड्या दिवसातच ग्रामपंचायतीचं इलेक्शन आहे, त्याच्यासाठी मी सगळ्यांना जुने नवीन जेवढे शिवसैनिक आहेत त्यांना बरोबर घेऊन त्यांच्याजवळ प्रामाणिकपणे जसं त्या पक्षामध्ये मी काम केलं असंच ह्यासुद्धा पक्षामध्ये मी शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करल आणि जित्या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा 100% फडकवेल याची आज मी इथं तुम्हाला 100% गॅरंटी देतो.